नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आचारसंहितापूर्वी 18 मोठे धडाकेबाज निर्णय. आजची ही शेवटची बैठक झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध प्रकारचे निर्णय घेण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित होते. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत तुम्हाला 18 धडाकेबाज निर्णय पाहायला मिळणार आहे. राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीत इमारतीसाठी शुल्कमाफी, तात्पुरत्या स्वरूपातील 64 वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार. मालमत्ता विद्युतीकरणासाठी आता 1 वर्षाचा कारावास दंड सुद्धा वाढवला. 138 जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चाला मान्यता. संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोर बंजारा साहित्य अकादमी स्थापन करणार. शासकीय निमशासकीय जागा आता मोफत चित्रीकरण. तर विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळात 50 कोटी भागभांडवल. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भागभांडवलावर भरीव वाढ. हाताने मैला उचलणाऱ्या प्रथेचे उच्चाटन करणार. रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीनहोलकडे योजना. संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार. सेमी ऑटोमॅटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवणार. राज्यात पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार. ॲटोरिक्षा टॅक्सी चालकासाठी कल्याणकारी मंडळ 50 कोटीची तरतूद. भुलेश्वरची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप. संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्ट केंद्र उभारणार. गुन्ह्याची वेगाने उकल करणार. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना 5,000 रुपये मानधन. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी 20 कोटी अतिरिक्त निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता शेवटची अपडेट पाहूया. श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन MIDCला हस्तांतरित. तर अशा प्रकारे आज मंत्रिमंडळामध्ये शेवटचे महत्त्वपूर्ण 18 निर्णय झाले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.